नमस्कार सर्वांना. गौरी गणपती शंका समाधान. ज्यांच्या घरी गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे आणि त्यां ज्यांच्या घरी गौरीसुद्धा येते, तर गणपती स्थापनापासून तर विसर्जनपर्यंत आणि गौरी गणपती या दोघांचं पण गणपती बाप्पाचं विसर्जन असो या गौरी गणपतीची पूजा असो या विसर्जन असो, जेवढ्या महिलांना शंका आहेत, जेवढ्या शंका काहीतरी प्रश्न पडतात त्याचा सविस्तर पंधरा ते वीस प्रश्न आणि त्याचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. खरंच हा व्हिडिओ पूर्ण लोकांपर्यंत, तुमच्या ओळखीच्या लोकांपर्यंत पाठवा. ही शास्त्रानुसार ही माहिती देते, कारण शास्त्रामध्ये कितपत ज्या आपल्या मनातल्या शंका आहेत त्या शास्त्रामध्ये त्याला शास्त्र आधार आहे का, त्या शंका खरंच बरोबर आहेत का, शंका आणि जे मनातले प्रश्न आहेत त्याचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर उत्तर देणार आहे. तर मग चला तर मग सुरुवात करूया. गौरी गणपती शंका समाधान. गणेश स्थापना सर्वात प्रथम गणेश स्थापना झालेली आहे. प्रश्न असा आहे की जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी येतो तेव्हा गणेश स्थापना आहे, तर पहिला प्रश्न सर्वांच्या मनात असतो की गणेश स्थापना जेव्हा आपल्याला करायची त्याचा मुहूर्त कोणता आहे. हे घराघरामध्ये प्रत्येकाच्या मनात येते की शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पाची पूजा झाली पाहिजे. तर हा सुद्धा प्रश्न आहे आणि शंका आहे. त्याचं उत्तर असं आहे की जेव्हा गणेश स्थापना हे स्थितीप्रधान म्हणजे हे जे व्रत आहे हे तिथीप्रधान व्रत आहे आणि हे तिथीप्रधान व्रत असल्यामुळे भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवसात चतुर्थीच्या दिवसा दिवसभरामध्ये आपण हे कधीही करू शकतो. जर तुम्हाला संकल्पयुक्त करायचा असेल तर तुम्ही चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला शुभ मुहूर्तावरच ही पूजा करायची असेल, सकाळी करायची असेल तर तुम्हाला काही अडचण आली असेल तर आपण सकाळी जरा सूर्योदयापूर्वी आपण काय करायचं आहे, आपल्याला खूप उशीर होत असेल तर आपण पहिलंच आपण कधी म्हणजे संकल्प करायचा आहे आणि शक्यतो संकल्प करून ही पूजा तुम्ही उशिरापर्यंत स्थापना कधीही करू शकता. दुपारपर्यंत तुम्ही दुपारच्या पहिले किंवा सकाळी संकल्प करायचा आणि त्याची स्थापना तुम्ही कधीही केली तरी चालते. म्हणजे असं विशिष्ट नक्षत्र, योग, योग्य स्थिर, राशीचा कालावधी, भद्रा म्हणजे विष्टकरण, चौघडिया असा मुहूर्त, अमृत मुहूर्त असा हे इत्यादी पाहण्याची आपल्याला गरज नाही. आता दुसरा प्रश्न असा आहे, व्हिडिओ थोडा मोठा होईल पण वीस ते पंचवीस प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळतील. आता प्रश्न आणि शंका दुसरा नंबर, महिला ज्या घरामध्ये महिला गर्भवती आहेत किंवा गर्भवती असल्यामुळे मूर्तीचं विसर्जन करू शकतो का, मूर्ती विसर्जन करावे की नाही करावे? त्याचं उत्तर असं आहे की याला खरंच शास्त्रामध्ये काहीच आधार नाही. ज्या घरामध्ये ग महिला गरोदर आहे त्या घरामध्ये गणपती बाप्पा तुम्ही बसवला आहे तर मग त्या मूर्तीचं विसर्जन करायचंच नाही किंवा करायचं असं कुठल्याही शास्त्रामध्ये लिहिलेलं नाही, कोणत्याही स्तोत्रामध्ये ग्रंथामध्ये लिहिलेलं नाही.
आता कसं आहे बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा नवीन बाळाचे आगमन होणार असते अशा वेळेस सर्वांची जे मनं आहेत आपली माणसांची ती हळवी झालेली असतात व त्यावेळी गणेशाचे बालरूप आहे ते ते कसे विसर्जन करावे असा मनामध्ये एक भोळा त्यामागे एक समज होऊन जातो. आता तिसरा प्रश्न असा आहे की एखादं सुतक पडलं किंवा मासिक आला, असोच झालो आपण, अशा वेळा वेळेस आपण गणपती बसवतो, पण अशा वेळेस आपल्याला जेव्हा सुतक आलं तेव्हा गणपती बाप्पा नंतर बसवला तर चालेल का, असा प्रश्न आणि समज आहे आणि मनामध्ये शंका आहे. तर त्याचं उत्तर असं आहे की गणपती म्हणजे जे पार्थिव गणपती पूजन आहे हे व्रत आहे, कुलाचार नाही आहे. त्याचा एखाद्या वर्षी जर लोप झाला तरीही चालतो, काही संकट नाही, काही असं एखादं मोठं काही चूक नाही, पण पुढल्या वर्षी तुम्ही बसवता येते. ग-, पुढल्या वर्षी गणपती बाप्पा आणू शकतो. पार्थिव गणेश स्थापना आपण करण्याचा भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा हा जो दिवस आहे हा एकच दिवस असल्याने त्या दिवशी जमले नाही किंवा चतुर्थीपूर्वी काहीतरी असो संपत नसेल, आपलं सुतक संपले नाही तर त्या वर्षी तुम्ही गणपती नाही बसवला तरीही चालतो. येथे स्थापना दिवस महत्त्वाचा असतो आणि स्थापना दिवस महत्त्वाचा असल्यामुळे पुढे कोणत्याही दिवशी गणपतीची स्थापना करता येत नाही असा नियम आहे. आता प्रश्न चौथा आहे की आता अशौचामुळे शक्य नसल्यामुळे अश्विन नवरात्रामध्ये गणपती बसवला तर चालेल का? उत्तर असं आहे की अश्विन मासातील नवरात्रात विनायक चतुर्थीत राहिलेले गणपती पूजन करू नये, त्याला काही शास्त्रामध्ये आधार नाही. अनेक जण गौरी पण अडचण आली, काही सुतक पडलं किंवा मासिक धर्म आला काही किंवा अडचण आली तर गौरी जे आहे ना, गौरी आता नाही बसू शकला तर गौरी नवरात्रीमध्ये बसवतात, पण ते शास्त्रामध्ये त्याला काही मान्यता नाही. आता प्रश्न पाचवा असा आहे की यंदा काही कारण आहे, काहीतरी अडचण आहे म्हणून आम्ही आमच्या गावी सर्वजण एकत्र येऊन दहा दिवस राहतो आणि दहा दिवस गणपती एकत्र करतो, तर या दिवशी या वर्षी आम्ही पाच दिवस किंवा दीड दिवस जर गणपती विसर्जन केले तर चालेल का? तर उत्तर असं आहे की अडचणीच्या काळामध्ये दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस या कोणत्याही दिवसामध्ये तुम्ही विसर्जन करू शकता. गणेश स्थापना महत्त्वाची असते, कारण गणेश स्थापना झाल्यावर काही अडचण आली तर असोच आले तर लगेच दुसऱ्यांकडून आपण कोणत्याही व्यक्तीकडून गणेश विसर्जन करून जे सुतक आहे तर सुतक आल्यावर घरामध्ये पार्थिव गणपती कधीही ठेवू नये. आता प्रश्न सहावा असा आहे की आता मागच्या वर्षी आम्ही बसवलेली जी गणेश मूर्ती आहे ती भंगली होती, मग आम्ही नवीन आणून बसवली तर ते योग्य आहे का? त्याचं उत्तर असं आहे की गणेश स्थापनेनंतर मूर्ती भंगली तर लगेच आपण विसर्जन करावे, दुसरी मूर्ती आणून परत प्रतिष्ठा करू नये. जर प्रतिष्ठा होण्यापूर्वी मूर्ती भंगली तर मात्र नवीन आणून बसू शकता. आता सातवा प्रश्न असा आहे की आमचे वडील स्वर्गवासी झाले आहे, पण सव्वा महिनासुद्धा झाला नाही, तर मग गणपती बसू शकतो का? त्याचं उत्तर असं आहे की चौदा दिवस झाल्यावर उदक शांती झाल्यावर सर्व व्रत देवकार्ये आपल्याला करता येते. त्यामुळे आरास न करता साध्या पद्धतीनं व भक्तिभावानं मनाभावातून गणेश स्थापना तुम्ही पूजा करू शकता, स्थापना पण करू शकता. आता प्रश्न असा आहे आठवा की आम्ही दरवर्षी गावाकडे मोठ्या भावाकडे गौरी गणपती सण साजरा करत असतो, पण यावर्षी आम्हाला काहीतरी अडचण आली आणि आम्ही आमच्या भावाकडे जाऊ शकत नाही, ते शक्य नाही, मग आम्ही गौरी गणपती वेगळे बसू शकतो का? तर त्याचं उत्तर असं आहे की हो, जे भाऊ वेगळे आहे, वास्तव्यास आहेत, ज्यांची चूलच वेगळी आहे त्या सर्वांना वेगळे व्रत करण्याचा अधिकार आहे आणि प्रतिवार्षिक व महालय श्राद्धसुद्धा तुम्ही वेगळे करू शकतो, त्याला काही अडचण नाही. आता सा नववा प्रश्न असा आहे की पार्थिव पार्थिव गणेश मूर्तीचा आकार किती असावा? जेव्हा आपण गणपती बाप्पा घरी आणतो त्याचा आका आकार जो आहे तो किती असावा? खरं तर त्याचं उत्तर असं आहे की घरी मातीची मूर्ती स्वतः तयार करून त्याची त्याचे प्रा म्हणजे प्रतिष्ठा व पूजन करावे व ती मूर्ती वाहत्या पाण्यामध्ये जलाशयामध्ये विसर्जित करावी असा शास्त्रामध्ये विधी आहे. त्यामुळे त्याबद्दलचे जे विशिष्ट आहे त्याचे असे वेगवेगळे कोणतेही नियम नाहीत. प्रश्न दहावा आणि शंका अशी आहे की यावर्षी सार्वजनिक गणपती बाप्पा आहे, तर सार्वजनिक गणपती बाप्पा जी स्थापना आहे ती करता येत नाही, मग आम्ही घरामध्ये स्वतःचा एक सार्वजनिक असा एक असे गणपती बसवले तर चालतील का? उत्तर असे आहे की गणेश स्थापना हे एक व्रत आहे आणि त्याला सार्वजनिक स्वरूप लोकमान्य टिळकांनी दिलेले आहे आणि त्यावेळी स्वातंत्र्य लढण्याची पार्श्वभूमी होती, त्यामुळे घरामध्ये फक्त वै वैयक्तिक व्रताचा गणपती बसवावा आणि एकाच घरामध्ये गणेश स्थापना दोन दोन करू नये, एका घरामध्ये एकच कराया करायला पाहिजेत. आता प्रश्न अकरावा असा आहे की ज्या घरात कुटुंबामध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात म्हणजे गुढीपाडव्यानंतर पण गणेश चतुर्थीच्या पूर्वी मृत्यू झाला असेल तर त्यांनी गौरी गणपती बसू नयेत असे शास्त्र सांगते का? उत्तर असं आहे की पार्थिव गणेश स्थापना हे एक व्रत आहे. आई वडील गेल्यावर मंगल कार्यासाठी जरी वर्षभर असोच असले तरी कोणतेही व्रत उपासना आपण करण्यास काहीच हरकत नाही, फक्त रोषणाई समारंभ नको हे लक्षात ठेवावे. आता प्रश्न बारा असा आहे की गौरी गणपती मृतकाच्या सुतकाच्या कालावधीमध्येच येत असेल तर सुतक संपल्यानंतर लगेच येणाऱ्या चतुर्थीला गौरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा पूजा अर्चा नैवेद्य वगैरे आपण दाखवून आणि त्याच दिवशी विसर्जन करून टाकावा असा आहे का? तर उत्तर त्याचं असं आहे की पार्थिव गणेश स्थापना हे एक व्रत असल्यामुळे त्यामध्ये विशिष्ट दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीला स्थापना करावी लागते, पण स्थापना जी आहे ती उपस्थापना दिवस कुलाचाराप्रमाणे वेगवेगळा असू शकतो, पण ज्यांची म्हणजे प्रथा वेगळी आहे त्यांच्याकडे ज्यांची प्रथा वेगवेगळी आहे त्यांना चालतं. पण कुणाकडे एकच दिवस, कुणाकडे पाच दिवस, तर बहुतेक ठिकाणी दहा दिवस गणपती असतात. त्यामुळे स्थापनेच्या दिवशी अशौच असल्यास त्या वर्षी व्रताचा लोप आपण करू शकतो आणि पुढील वर्षी हे व्रत आपण चालू ठेवू शकतो. प्रश्न तेरावा, गौरी गणपती बसल्यावर नंतर घरात मृत्यू घडल्यास मूर्तीच्या मूर्ती व्यक्तीच्या अंत्यसंस्काराच्या आधी गौरी गणपतीचे विसर्जन करून टाकावे का? तर त्याचं उत्तर असं आहे की हो, घरामध्ये व्यक्ती मृत झाली की लगेच दुसऱ्या कुटुंबातील कुणाकडून पण गणेश विसर्जन करून घ्यावे. गौरी पण कुणाकडून म्हणजे गौरी पण पूजा करून तिचं विसर्जन करावे किंवा ठेवून द्यावे. आता प्रश्न चौदावा असा आहे की विसर्जनाचा दिवस शनिवार आला आणि शनिवारी विसर्जन करू नये, दुसऱ्या दिवशी करावे, असा काही नियम आहे का? त्याचं उत्तर असं आहे की असा कोणताही नियम नाही, धर्मशास्त्रात नाही आणि कोणत्याही स्तोत्रामध्ये नाही. गणेश व्रताचे विधान ठरलेले असते, त्यात कधीही आपण बदल करू नये. आता प्रश्न चौदावा असा आहे की गौरी गणपती बसल्यानंतर जर घरातील स्त्री बाळातीन झाली तर काय करावे? त्याचं उत्तर असे आहे की गणेश स्थापनेनंतर घरात स्वैर आले तर दुसऱ्या कुटुंबातील कुणाकडून सुद्धा आपण पूजा अर्चा आरती करून नंतर विसर्जन करू शकता, त्याला काही अडचण नाही. सोळावा प्रश्न असा आहे की मूर्ती विसर्जनासाठी नेताना घराबाहेर रस्त्यात भंग पावली तर काय करावे? असं अचानक होऊ शकतं. तर उत्तर असं आहे की स्थापना केलेली मूर्तीची उत्तरपूजा झाल्यावर भंगली तरी काही आपल्याला दोष लागत नाही, ती मनामध्ये शंका न आणता विसर्जन करावी. प्रश्न सतरावा असा आहे की चार भाऊ आहेत आणि चार वेगवेगळ्या गावी राहतात, तर ते चारही भाऊ आपापल्या घरी स्वतंत्रपणे गौरी गणपती बसवू शकतात का? गौरी गणपती अथवा इतर कुळाचार, आता वेगळा कुळाचार हे आपल्या मूळ गावी मूळ घरातच सगळे एकत्र येऊनच साजरे केले पाहिजेत असा काही नियम आहे का? आता चार भाऊ वेगवेगळे राहतात आणि ते एकत्र येऊनच गौरी गणपती एकत्र येऊन करावे असा काही नियम आहे का? तर त्यांचं उत्तर असं आहे की ज्यांचा अग्नी वेगळा झाला आहे, व्यवहार वेगळा, अग्नी वेगळा, व्यवहार वेगळा, त्यांचं राहणं वेगळा, त्यांचं देवघर वेगळं आहे, तर त्या प्रत्येकाला वेगळं व्रत व्रत करण्याचा अधिकार असतो. मूळ गावीच सर्व एकत्र येणे आणि सर्व एकत्र येऊन व्रते करावीत असा कोणताही नियम नाही. एकत्रित एकत्र म्हणजे सर्वजण एकत्र का येतात आणि का करतात, तर त्यामुळे सर्व कुटुंबातील जे सदस्य आहेत त्या निमित्ताने एकत्र येऊन आनंद आनंदामध्ये हा सण साजरा करावा, भेटी व्हाव्या, एकमेकांना भेटतात, सुख दुःख वाटून घेतात आणि आनंदामध्ये समारंभ साजरा करतात, याचं हे कारण आहे. शास्त्रामध्ये असं कुठेही लिहिलं नाही की सर्व फॅमिली एकत्रच यान करा, पण हे खूप चांगलं आहे. एकत्र येऊन एक आनंद आपल्याला साजरा करतो करता येतो आणि सण पण खूप चांगला आपण साजरा करू शकतो, सुख दुःख एकमेकासोबत वाटू शकतो. तर ही सविस्तर माहिती गौरी गणपती शंका समाधान माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, प्रतिक्रिया लिहून पाठवा. श्री स्वामी समर्थ. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.